थोडा. हा,
थोडस
एक नंबर आलाय.
अरे काढा तुम्ही.
राहिलेला गेला ना पाहिजे.
हे बघ.
ते रॉड बघ, रॉड. हा
हा अच्छा. हे मित्रांनो बघू शकता, चांगली बाईट बांधलेली, सुटला हुकअप नाही झाले.
अरे ड्रॅग थोडा तू खाली कसा करतो?
लागलाय म्हणजे खतरनाक वाला.
आला जवळ, जवळ आला, आला पुन्हा रन मारायला.
तर म्हणजे तिसरी कॅच लागली दीपक शेठ. दीपक शेठ ते गॅप पकड, गॅप गॅप हातान पकड, गॅप.
तू तू पण तू पण
एक नंबर. शुभ सकाळ मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे Mi Welshetkar YouTube चॅनलवर. सो आपण आता काल रात्री आलो आपल्या रूमवर, पाठीमागे रूम बघू शकता. आणि आपण झोपी पण झालेलं. आता मॉर्निंगसाठी आपण चाललोय ट्रोलिंगला. आपल्यासोबत आपले बघा अँगलर्स लोक, इकडं दीपक शेठ, रोहन शेठ आणि प्रसाद भाई. आपण आम्ही सध्या चारच जण आलोय, आपली मोठी टीम यायची बाकी आहे, पण आपण बघूया नेक्स्ट टाइम. सध्या आम्ही बघतो रिपोर्ट रिपोर्ट मालवणचा. पाहि फर्स्ट टाइम फर्स्ट ट्रिप आहे आमची मालवण ट्रिप. मग नक्कीच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, आम्ही तुम्हाला नक्कीच मोठे मोठे मासे दाखवू व्हिडिओ मार्फत. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो आपला रूम बघा, हा रूम आहे. रात्रीची मगाशी व्हिडिओ चांगली नाही आली. हा रूम आहे आपल्या आणि रूमच्या कंप्लीट समोर ही खाडी आपल्याला लागली. म्हणजे आपल्या दोन पावलाच्या अंतरावर डायरेक्ट खाडी जॉईंट आहे. म्हणजे आपण इथं बिंदास मजा करू शकतो. सकाळचं मॉर्निंगचा व्ह्यू आपल्याला एकदम खतरनाक दिसतंय. आणि आपली ही अँगलर फ्रेंड्स लोक चालले जातात आपल्या होडीमध्ये. बघा ही आपली होडी आहे. या होडीचा आपला ऊड काढायचा आणि मग बसू आम्ही ह्याच्यामध्ये. आणि ह्या होडीने जाऊ आम्ही आतमध्ये डीप फिशिंगला, Trolling फिशिंगला. Welshetkar अँगलर्स रेडी आहेत मॉन्स्टर मारायला. सो मग काय दीपक, काय बोलतोस? फर्स्ट टाइम मालवणची ट्रिप तू आलायस. प्रसाद भाई, विशेष काय काय प्लॅनिंग असेल, काय काय करणार तुम्ही आज आणि काय काय भेटणार तुम्हाला?
ते बरेचसे आपण व्हिडिओ बघितला याच्या अगोदर, जे सुरमई लागतात बऱ्यापैकी मस्तपैकी, साय साईज चांगले आहेत. तर आपला स्पेशली पहिला आपला तोच असणार, नंतर मग बाकीचे आपण जिगिंग, स्लो Trolling हे सर्व आपण ग्रुपरसाठी ट्राय करू. बघूया काय हो, चांगले चांगले कॅचेस लागू दे सर्वांना, मस्तपैकी आपले भन्नाट व्हिडिओ होईल.
एक नंबर मित्रांनो, प्रसाद भाईची पण एकदम मालवण टीम फर्स्ट आहे, रेडी एकदम. मग पेन बिन बॅटल स्टार्ट, दोन दोन सर्वांच्या पेन बॅटल, इकडे दोन पेन बॅटल, इकडे पेन बॅटल, इकडे पण पेन बॅटल आहेत आणि इकडे स्टोन आयसलँड. आणि एक नंबरचा सेटअप सुरू घेऊन आलोय आम्ही मोठ्या मॉन्स्टरसाठी. प्रसाद मित्रांनो, आपली होडी रेडी झाली आणि आपला जयवंत दादा आपला तांडेल असणार आहे इकडचा, आपला पूर्ण फिशिंगचं करून देणार आहे. आणि याचा नंबर मी आपल्या व्हिडिओमध्ये टाकते नक्की शंभर टक्के. आपण इकडे कधी पण आलात फिशी फिशिंगला किंवा स्पोर्ट्सला, स्पोर्ट्स फिशिंगला, तर आपली होडी इकडे आपल्या होड्या अवेलेबल आहेत आणि आपल्या इकडे समोरचा रूम्स वगैरे अवेलेबल आहेत. कधी पण कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला नंबर आणि लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय. आणि आपले आता सर्व अँगल्स रेडी झालेत. आता आपली होडी थोड्या वेळाने सुटेल आणि आपण जाऊ आतमध्ये डीप फिशिंगला. आपली बोट आता चालू झालं आहे आणि ती थेट चालली आता आपलं डीप सीमध्ये फिशिंगला.
हा बघा मित्रांनो, आपण आता संगम पॉईंटवर आलोय. आपल्या एका साईडला हा देवबाग आणि एका साईडला ही आपली
खाडी.
खाडी तारकर्ली आणि देवबागचा संगम पॉईंट आहे, जिथनं समुद्र मोठा स्टार्ट होतो आपल्या. ही पूर्ण खाडी आहे, इकडनं पुढं का खाडी आतमध्ये गेले ही छोटीशी, आणि खाडीचा संगम पॉईंट आहे. इकडं एका साईडला हा आयलँड टाईप मध्ये असलेला देवबाग आणि तारकर्लीच्या मध्ये हा असलेला संगम पॉईंट. आणि आपण इथनं पुढे जाणार आहोत आपल्या फिशिंग स्पॉटला, खोल समुद्रामध्ये डीप फिशिंग.
हे बघ, हा जवळ घ्या सोडा.
सर्वात शुभ सकाळ म्हणजे हा आपला सीन बघायचा असतो, खास करून एकदम मॉर्निंगचा व्ह्यू आणि आपला सूर्य एकदम
आपला हे आहे ना बेलाम आपल्याकडे ठेवा, याची आपला लाईन रोलर आणि सोडा.
वरती आलेला आहे. खतरनाक व्ह्यू आहे मित्रांनो. आपली बघा Trolling स्टार्ट झाली आपली स्टोन आयसलँड आणि नऊ फूट नॅनो स्पिन लोकल ब्रँड. आणि इकडं आपला पेन बॅटल आणि बिग फाईटचे रॉड घेऊन Trolling आपली सुरुवात झाली. इकडे दीपक शेट पण आहे, इकडे रोहन शेट पण आहे. ट्रोलिंगची स्टार्ट झाली. आता बघूया आपल्याला सुरमई आणि खास करून बाराकडा सुरमईसाठी खेळायचा आहे. जो लागल तो तुम्हाला मावरा दाखवतो आणि लागला म्हणजे सकाळची ते आहे. चला बघूया काय काय भेटतंय.
हा,
रोड बघा, रोड बघा, रोड बाजूला ठेव.
इकडे मागे पाठी.
आणि अक्षय भाईला काहीतरी लागलेलं आहे. आपली दिवसातली पहिली कॅच, बघूया काय भेटतंय अक्षयला.
सुरमई सुरमई
गाप घे रे, गाप घे. दीपक दीपक भाई रेडी राहा.
दादाचा आहे ना का? आहे ना ते लावायला.
हा हे बघ, हा जर त्या साईडला तर ए रो रोहन तुझे रॉड खाली घे. रोहन खाट तर या जरा या साईडला व्हायला लागलं तर या साईडला हो. मला वाटतं मासा या साईडला आहे तुझा अक्षय, या साईडला हो तू.
ते रॉड वरती कर, रॉड वरती कर, रॉड वरती
हा घे या साईडला हो, या साईडला हो, या साईडला.
साईडला करू. नाही
हम्म
किती आहे?
नाही रे, हाय हाय बाराकुडा बाराकुडा आहे. कडक रे कडक. टाक खाली, टाक खाली, फाडशील त्याला पोट.
हा बघ, चला चला होऊ दे.
अरे तू खाली टाक, जाऊ दे, सोड सोड.
नाही दादाला घेऊ दे.
हा
एक नंबर,
हो, एक नंबर साईजचा बॅराकुडा लागलेला आहे आपल्याला. अक्षय कशी काय फिलिंग?
एक नंबर फर्स्ट कॅच मित्रांनो.
बरं वरती जाऊ दे.
बघा बॅराकुडा आहे आपल्याकडं.
एक नंबर मित्रांनो,
हा बा, एक नंबर बॅराकुडा.
खतरनाक वाला पीस, पहिला पीस आला लागला मित्रांनो. फिशिंगला सुरुवात झाली, पहिला बाराकुडा. साईज बघा मित्रांनो, एक नंबर मालवण फिशिंग. काहीतरी लागला वाटतं. ए, दीपक असं असं हा आपलं
वरती येईल, वरती येईल तो थोडा दमल दमला.
काय लागला का नाही बघू. मस्त बाईट तर दिलेली,
खेचतोय का?
गेलो काहीतरी बाईट दिला पण गेला वाटतं,
होता होता होता.
वाईट होती ना.
सुटला.
कलर काढलाय ना त्याला तो.
दाखव बघू तिकडं, इकडे दाखव, इकडे इकडे रॉड दे, इकडे दे, दे रॉड बघू दे, रॉड बघू दे.
हे लागलं बघ, दात लागला बघ वरती. होता ना.
समजा.
तुझं लावतो.
ग्रुपरचे दात आहेत, ग्रुपरचे दात आहेत,
हा बा, हा बा, हा बा, हा बा, दात ग्रुपवर आहे. हा बघ, हे बघ दात.
हे बघा, हे मित्रांनो बघू शकता, चांगली बाईट बांधलेली, सुटला.
बारीक बारीक आहेत बघ. अरे ड्रॅग थोडा खाली ठेव, तू खाली कसा करतो?
हुकअप नाही झाले. था, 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 था. हा चांगला रिझल्ट होता. ग्रुपवर सुटलं हेकरू, बॅड लक. आपला रॉड लावल्यात ट्रोलिंगला मस्तपैकी, ही एक आणि एक पुढं. बघूया आपल्याला काय काय लागतंय.
पत्तीचा वेव आहे ना, काळाने पत्तीचा वेव जवळ.
आणि भागी आपण दुसरा कॅच झाला पीस ट्रोलिंगला. दीपक भाई शेड ऑन फायर, मस्त. तर बघू काय आहे. पहिला पीस आपला बारा कोडा लागला होता, काढला बाहेर. आणि आता बघूया काय लागलाय. दादाने दिलेल्या लूरला लागलाय.
नाही नाही, तसंच आहे, तसंच आहे. ग्रुपवर काय ला?
नाही नाही, लिप बबल
बबल आहे, बबल आहे.
हा बब्बल लिप एक नंबर.
हा हा, कडक.
ए थांबा, एकच उका, एकच उका.
उठून घेशील बघ.
एकच उभं थांब.
थांब, उचल उचल उचल, हाताने उचल, हाताने उचल, हाताने उचल, हाताने उचल, येईल बघ. हलका उचल उचल. हा एक नंबर.
हा हा, एक नंबर, एक नंबर.
दीपक शेठ इकडं, दीपक शेठ ऑन फायर.
हा हा,
आणि बब्बल लिपचा झालेला काम पच्चीस. या साईडला, या साईडला, या साईडला, या साईडला.
तो हुक त्याला प्रॉपर होतो, प्रॉपर.
हा दीपक शेठ ऑन फायर बघा, लागले म्हणजे एक नंबर बबल लिप. दुसरा कॅच आपला लागलेला आहे. पेन बॅटर आणि आपली बबल लिप बघा, खतरनाक.
फिशवर काय फिश
सेकंड कॅच एक नंबर काढले मात्र एक नंबर. बघूया सेकंड कॅच आपली बबल लिप, खतरनाक वाली गेम.
साईज बघा, साईज.
साईज मात्र एक नंबर आहे बघा, आपल्या पायापेक्षा मोठी बबल. काम पच्चीस केलाय. सेकंड कॅच. नैसर्गिक दृश्य तुम्हाला बघायचं असेल ना मित्रांनो तर बघा, दोन आपल्या आयलंडच्या मधनं होडी काढताय. याला म्हणतात मित्रांनो मालवण मधला एकदम नैसर्गिक सौंदर्य. मोठे मोठे दगड, याच्यावर एकही झाड तुम्हाला दिसत नाहीये, कारण खारा पाण्याचा समुद्र पूर्ण. या साईडला पण जो दगड आहे, बट या साईडला बघा तुम्ही. आणि बघा हा एक हा एक सुंदर, याच्यामध्ये पाणी जातो आतमध्ये ना, आतमध्ये सुद्धा त्या गुफेमधून आतमध्ये पाणी दिसतं एकदम खतरनाक वाला. नैसर्गिक सर्व घडलेलं आहे मित्रांनो हे.
मासा आहे, मासा शंभर टक्के मासा.
हा थोडा थोडा ट्रॅक टाईट कर, थोडा ट्रॅक, थोडा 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 थोडा. हा
थोडस
अरे काढा तुम्ही
एकदम आलाय
तूच राहिलेला गेला नाही पाहिजे.
हे बघ.
ते रॉड बघ, रॉड. हा
हा चाल.
बघ, हा आरामात घ्या दादा.
प्रसाद भाईला शेवटी मजबूत काहीतरी बाईट झालाय खतरनाक वाला ट्रोलिंगला. बघू बसला वाटतं मासा घेऊन. रॉडचा टेन्शन आहे, रॉड मतलब बिग फाईट आहे, टेन्शन नाही. फक्त लाईनची
आणि रील पण त्याची फाय थाउजंड आहे, बॅटल पण बाप आहे.
बॅटल पण बाप आहे, तर फक्त लाईन नीट राहिले तर काम पच्चीस, आपला मासा बाहेर येईल. इकडं
त्यामुळे ताकद नको लावू जास्त.
ताकद दादा, तैल नको करू.
फक्त टाईट ठेव, टाईट ठेव.
दगड तोडशील
आपली होडी घ्यायला लागत दगडात, गुतलाय दगडात.
तोडशील.
लाईन नको करू. लाईन
ए पाटी आहे, पाटी आहे, रोहन रोहन पाटी आहे, पाणी
ओके.
आव निघला
काढ काढ.
बसले पुन्हा दगडात, लाईन गुतली दगडात.
बबल बाय बबल
लाईन इथं मासा आहे, दगडात बसलाय मित्रांनो. बघू आता काय आहे.
नको करू.
लाईन घे आपल्या हातात.
अरे तू ओढ, तू मोटार चालवतोय.
तू ओढ ओढ,
मी वरच नाही आता आपली हो
हा
ते बोलून जाऊ, तिकडे जाऊ दे.
रोल तू पण इकडं लाईन पकड, लाईन आणि लाईन पकडा.
नाही थोडी जाऊ दे होडी त्यामध्ये.
बसलोय दगडात बसलोय.
चौकास काय कर नको रे.
लपट लपट लपट. आले आले.
सोड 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 सोड, ड्रॅग टाईट कर ना. काय लागलंय?
आहे ना
अरे यार
मी बोलते काय, लाईन दगडात मासा अख्खा दगडात बसलाय, त्याला
अरे पण तू टाईट कर थोडस.
मासा मित्रांनो जाम मस्त लागलेला, बाईट झालेली खतरनाक वाली.
निघ त्याला निघता आला असता.
मी तुझ्या अगोदर घसली असेल, ती आता कट झाली.
आणि जवळ दगडात बसला तो मासा, मला वाटतं हेकरू विकरू काहीतरी मजबूत होता,
नाही नाही आता घासले.
अजिबात घासले होते, आत्ताच घासले दगडात.
मासा आलेला वरती,
चांगला पीस होता.
हा
मासा आलेला थोडा.
शेवटी दगडात बसलेला पण काढता काढताना आपली लाईन तुटली,
बसला होता, पुन्हा बसला असता.
रुपये हे त्याचं बबल लिप असेल.
शेवटी लाईन गेली आणि लूर पण गेला.
बबल लिप.
चांगला मजबूत होता पीस खतरनाक वाला. या
अरे तुझी लाईन लांब होती.
प्रसाद सीटला बरेच टायमाने लागलेला पण गेला.
अरे पण लाईन होती आला ना, आता मी बोलतोय तुला.
चला बघूया आपण दुसरी ट्रॉलिंग स्टार्ट करूया.
आला आला, जवळ आला, जवळ आला, आला जवळ जवळ आला, आला पुन्हा रन मारायला.
दीपकला लागलाय म्हणजे खतरनाक वाला.
दादा गॅप दादा आला आला.
तर म्हणजे तिसरी कॅच लागली दीपक शेठ.
अरे बारा कुठा, बारा कुठा, जाम मोठा आहे.
बारा मोठा आहे हा, धर मारशी मारशी धर हा,
गॅप गॅप घे, गॅप घे, गॅप घे.
घे तू, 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 तू.
मारशी सारखं मारा, मोठा आहे हा.
मी घ्या हो.
हा हा
मार मोठा, मार मार मार.
मार खाली काय खाली.
एक नंबर काम पच्चीस दीपक शेठ. ते गॅप पकड, गॅप गॅप हातान पकड गॅप.
राहू दे, राहू दे, काय नाही काय नाही काय नाही
तू तू पण तू पण
एक नंबर.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
सोड सोड सोड. हा फुटणार तो, फुटणार तो.
हा, निघाल निघाल. ए लूर साईड साईडला काढ. एक नंबर काम पच्चीस.
अपना लक पहन के चलो.
ए कॅटफिश
बोलू क्या?
अरे तो ट्रॅक ना कधी पण हात लावू नको रे.
हो
ट्रॅक घट झाला की मास जातो.
नाही हवा दादा हवा.
नाही रे, पण कधीच हे करायचं
मी जाम साईल ठेवलेलं का माहितीये?
एक नंबर झालाय काम पच्चीस.
जामच साईल.
पाच किलो आहे,
हा बघ हा बघ.
तिसरी कॅच.
चार किलो इझी होईल, इझी
नाही, पण
मी काय केलं माहितीये?
चार किलो, चार ते पाच.
चुकी ना.
हा बनवत होतो ना तर जाईल अजून साईल जोडलेला.
आणि इकडे दीपक शेटला खांतर लागलाय आपला रोहनकडे.
तो
एक एक असा आडो कर.
तर उलटा पकडला
हा पोट नको दोघू, पोट नको दोघू.
पोट पोट दिसतंय रे.
सपोर्ट नाही भेटला.
हा हे बघा खतरनाक वाला
हे घे
काम पच्चीस.
हे घे.
दीपक शेट पकड हातान घे, लाव घे हातान घे डायरेक्ट चल.
लाव लाव, उतर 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 उतर. अरे घाबरतो
ते हातान भर लवकर.
अरे धरला बरोबर धरला नव्हता.
लिपरुपला का घाबरतो? हो का?
काम म्हणजे साईज मित्रांनो खतरनाक. बारा कडेची काम पच्चीस झालेला आहे.
दिवसभर तिकडे मेलो ना, मासा लागला इकडे.
दीपक शेठ खुश.
खुश.
हा बघा मालवणचा स्वर्ग, आपल्या पूर्ण समुद्राच्या मध्यभागी असलेला आयलंड, त्याच्यावरती एकदम शिवकालीन वास्तुशैली वाटते, एकदम जुनी पुराणा काळ. नाही मला वाटते पोर्तुगीजकालीन असावी, कारण या मालवण आणि गोव्याच्या मध्यभागी पोर्तुगीजांचा राज जास्त राज्य होता. आणि आपले स्कुबा डायव्हिंग वाले या चालू केले. ह्याची काढ,
तो बघ तो बघ वरनं झालाय बघ.
ह्याची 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 घे पहिले.
घे,
हा झाला बा, झाला बा.
तो बघ, तो बघ, मासा बघ, मासा दाखव वरती आहे. अरे मासा दाखव काय वरती.
माझा दाखव, माझा दाखव झाला आहे बघ.
हा बघ, हा बघ मासा आला.
उचलून घेतो, उचलून घेऊ,
गापूट आहे, गापूट आहे.
नाही भारी आहे.
उचलून घेतो. वड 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 वड.
कमोडो झालं, हे झाला.
मला चल.
हे बघ. आणि आपली आता रूमवर घरी निघतो आणि लागली खतरनाक वाली स्मॉल साईजची बारागोडा. दात बघा मित्रांनो, बघा दात म्हणजे बेकार खतरनाक. डसला का काम पच्चीस.
ए हा लूर दाखव, हा लूर. हा बघा आम्ही लूर लपवत नाही.
लूर हा हा लूर म्हणजे एकदम रीज
हा बघा हा लूर लुकानाच आहे.
मॅजिक लो, मॅजिक मॅजिक लुकाना मॅजिक
लोकांना लोकांना का लोकांना मॅजिक लूर कमोडच आहे
मॅजिक लूर.
लुकाना है तो क्या गम है.
खतरनाक. हे बघा बेबी barracuda एक number. Deepak Shet on fire. Water sports ही मालवणची खरी मजा. लोक सर्व व्हॅकेशन मध्ये मालवण फिरायला येतात.
Banana ride.
ही बनाना राईड, हा सगळा स्पोर्ट्स क्लब. नमस्कार मित्रांनो, आपण आता निघालो होतो आपल्या घरी. आपली आपण परवा आलेलो नाईटला, नाईट नाईटला आलो त्यानंतर आपण सर्व बॅग वगैरे ठेवून आपण नाईट फिशिंग केली, बीट फिशिंग. त्यानंतर आपण दुसऱ्या दिवशीची Trolling केली आणि आपण Trolling करून आता आपल्या घरी निघतो आहे. सो आपण आता इथं आपल्याला बोट येईल, बोट आपल्याला घेऊन पुढच्या गावात जाईल, तिथं आपण मग पुढं पुढचा आपला ट्रॅव्हलिंगचा प्रवास आहे. हा बघा, आपण ह्या रूमवर राहत होतो, इथे हे रूम्स आहेत मस्तपैकी. तुम्ही कधी इकडे आलात तर रूम्स मस्त स्वस्तामध्ये अवेलेबल आहेत. आपलं जेवण सर्व अवेलेबल करून देईल. सो आता सर्व बॅकपॅकिंग आमचे तर झाले आहेत रोहनच्या आणि माझ्या. दीपक आणि प्रसाद करतोय, तुम्हाला दाखवतो. मग आपण थोड्या वेळात तिकडे निघू. इकडे दीपक आणि प्रसादची बॅकपॅकिंग चालू आहे मस्तपैकी. या साईडला दीपक प्रसाद इकडे उशीर झालाय. रूम पण बघा, एकदम रूम एकदम मस्त चकाचक आहे. ए सी ए सी रूम्स आहेत, टी व्ही वगैरे अवेलेबल आहे, बाथरूम आहे आणि आपला एक बेड आहे एक्स्ट्रा, तुम्हाला गाद्या वगैरे देऊ शकतात. छान अशी रूम्स वगैरे अवेलेबिलिटी चांगली आहे, सर्व्हिस पण चांगली आहे, छान आहे. या रूममध्ये सफिशियंट राहू शकतो. आणि आपल्याला रूमच्या समोर दरवाजाच्या बाहेर निघाल्यानंतर समोर आपली खाडी आहे ना, आपलं जेवण दादा, आपली नेली माची सर्व मच्छी सर्व पॅकिंग करून आणल्या तर घेऊन जाऊ आम्ही. हा इकडे खाडी समोरच छान असा सुंदर देखावा. हा आपला जयवंत दादा आपली सर्व सर्व सोय केली होती आज आजची. जयवंत काय एकदम मला आम्हाला धन्यवाद की सर्व आम्हाला माहिती नव्हतं, फर्स्ट टाइम आम्ही मालवणला आलेलो आणि आम्हाला एकदम मस्त स म्हणजे फर्स्ट टाइम येऊन आम्हाला एवढा सपोर्ट बोलतात ना, एकदम आपल्या जवळच्या माणसासारखा एकदम सपोर्ट केला दादानी.
कसं वाटलं तुम्हाला? बरं वाटलं का?
आणि दादाला आपण पाहिजे थोडक्यात आपण थोडी माहिती विचारू म्हणजे तुम्हाला पण समजेल या व्हिडिओमार्फत. हे आपल्या आपल्या बोट्स वगैरे अवेलेबल आहेत, त्या दादाच्या तीन चार बोट्स वगैरे आहेत आपल्याला. आणि स्पोर्ट फिशिंग आणि आपली वॉटर स्पोर्ट्स वगैरे अवेलेबल आहेत.
वॉटर स्पोर्ट डॉल्फिन सफारी.
आणि दादा तू काय सांगशील कसं आहे स्पोर्ट्स फिशिंगचा आणि याचा?
फिशिंगला तुम्हाला ट्रॉलिंगला, जिगिंगला, पॉपिंगला, लाईट हाऊसला जा जायला चांगलं आहे.
ओके
इकडे बेट फिशिंगला पण ताम वगैरे लागतात इकडे असं.
ओके म्हणजे आपण तुम्ही बघू शकता आपल्याकडे बेट फिशिंग आणि Trolling फिशिंगसाठी एक नंबर स्पॉट्स वगैरे दादाला माहिती आहेत, तर आपल्याला घेऊन जाईल.
होय.
आणि आपल्याला फॅमिली जरी आली तरी फॅमिलीसाठी पण आपल्याकडे अवेलेबल आहेत ना रूम्स वगैरे?
आपला डॉल्फिन सफारी वगैरे आहे.
Dolphin safari, Nivati rock, Nivati beach, golden rock, light house एवढ्या ठिकाणी जायला भेटतं.
ओके, म्हणजे हे चार पाच स्पॉट्स वगैरे आहेत, ते आपल्याला फॅमिलीसाठी घेऊन जातात आणि आपल्याकडे वॉटर स्पोर्ट्सचा पण समर्स वगैरे आहेत, ते पण आपल्याला घेऊन देतात. तुम्हाला स्कुबा डायविंग करायची आहे तर ते पण तुम्हाला या अं, याच्यामध्ये तुम्हाला करून देईल आपला जयवंत दादा. कधी कधी पण तुम्ही डोळे मिटून इकडे या. आपल्याला आपला नंबर नंबर वगैरे मी इकडे व्हिडिओमध्ये टाकतो, तुम्ही कधी कॉल करा अं, तर तुम्हाला एकदम फ्रीमध्ये बुकिंग वगैरे करून तुम्हाला फ्रीमध्ये म्हणजे जे पण जे चार्जेस वगैरे असतील ते तुम्हाला बुकिंग करून देईल. काय निगोशिएशन प्राईस असेल ते सर्व करून आपल्याला जयवंत देऊन जेव- देऊन देईल. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद जयवंत दादा, thank you so much.